आज आपण ताज्या ताज्या हिरव्या मेथीपासून अगदी झटपट डाळ मेथी कशी बनवायची ते बघणार आहोत. नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी आणि न खाणारे सुद्धा आवडीने खातील इतकी चविष्ट आणि झटपट तयार होते. शिवाय चपाती, भाकरी, भातासोबत किंवा नुसत्याच फुरक्या मारून प्यायला अगदी मस्त लागतं. कुडकुडत्या थंडीमध्ये मस्त हिरव्यागार ताज्या मेथीपासून असं हे पौष्टिक आणि वाफाळतं मस्त गरमागरम डाळ मेथी तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा. गॅरंटीने सांगते, घरातल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तसं बघायला गेलं तर अगदी वर्षभर ताजी हिरवी मेथी आपल्याला भाजी मंडईमध्ये अगदी सहज उपलब्ध होते, पण हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ही मेथी जास्त बहरते आणि अगदी स्वस्तात आपल्याला बाजारात उपलब्ध होते. मग अशा या थंडीच्या दिवसांमध्ये हवी तितकी मेथीची भाजी आपल्याला खाल्ली पाहिजे. तर इथे आपण एक मध्यम आकाराची मेथीची जुडी घेतलेली आहे आणि फक्त पानं न घेता थोडीशी देठंसुद्धा घेतलेली आहे. पानांबरोबरच देठामध्ये स्वाद आणि पोषक तत्व खूप जास्त असतात. तर साधारणतः एक मध्यम आकाराची मेथीची जुडी थोडीशी देठांसहित निवडून स्वच्छ धुवून अशी ही मोठी मोठी सुरीने आपण चिरून घेतलेली आहे. कपाने जर मोजाल तर साधारणतः तीन कप भरून ही मेथी घेतलेली आहे. कुकरमध्ये अगदी झटपट डाळ मेथी बनवणार आहोत, त्यासाठी कुकर घेतलेला आहे. आता ज्या कपने तीन कप तुम्हाला मेथी घ्यायची आहे त्याच कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ तुम्हाला चालत नसेल तर याऐवजी मुगाची डाळ सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. सोबतच पाव कप किंवा एक मूठभर आपण इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. भाजीला चव अगदी छान येते. तुम्हाला नसेल घालायचं तुम्ही न घालता अशीच ही भाजी तयार करू शकता. डाळ आणि शेंगदाणे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला इथे धुवून घ्यायचं आहे. तर अशी ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये आपण चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो ते सुद्धा रफली किंवा मोठ्या तुकड्यांमध्ये आपण चिरून घेतलेला आहे. टोमॅटो चालत नसेल तर न घालता सुद्धा भाजी तयार करता येईल. तीन कप मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेली मेथी घातलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अशी ही आपण देठांसहित रफली किंवा मोठी मोठी चिरून घेतलेली आहे. अगदीच बारीक चिरून घेण्याची गरज लागत नाही. भाजी शिजण्यासाठी भाजी बुडेल किंवा साधारणतः एक दीड ग्लास आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. अगदी खूप जास्त पाणी घालायचं नाही, त्याने भाजी शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. झाकण लावायचं आणि कुकरला एक तीन शिट्या आपण काढून घेणार आहोत. लक्षात असू द्या, तुमच्या भाजीला शिजायला कुकरला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला या ज्या शिट्या घ्यायच्या आहेत. माझ्या कुकरला तीन शिट्यांमध्ये मस्त डाळ मेथी शिजलेली आहे. कुकर थोडासा कोमट झाल्यानंतरच आपण झाकण उघडून बघितलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट डाळ आणि मेथी छान शिजलेली आहे. आता याला आपल्याला छान घोटून घ्यायचं आहे. अजिबात रवी किंवा बीटरची गरज लागत नाही. तर या भाजीच्याच पळीने आपण थोडीशी मोठी मोठी अशी भाजी आणि डाळ छान घोटून घेणार आहोत. अशी छान घोटल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त याला बाइंडिंग आलेलं आहे. आता तुम्हाला जर वाटत असेल तर यामध्ये एखाद चमचा तुम्ही डाळीचं पीठ किंवा मूग डाळीचं पीठ सुद्धा वापरू शकता.
त्याने थोडीशी भाजी तुमची घट्ट होऊ शकते. मी अजिबात वापरलेलं नाही, एका सेपरेट टोपामध्ये काढून घेतलेलं आहे. आता कुकरला थोडीशी भाजी लागल्यामुळे ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि हे पाणीसुद्धा आपण भाजीवर काढून घेतलेलं आहे. असं केलं की कुकरला लागलेली सगळी भाजी निघून येते, कुकर स्वच्छ होतो आणि भाजी थोडीशी पातळ होते. आता या भाजीला आपण मस्त एक फोडणी किंवा छान तडका देणार आहोत सारख्याच कुकरमध्ये. कुकर पुन्हा गरम करून घेतलेला आहे. यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर वेगळ्या कोणत्याही टोपामध्ये तुम्ही फोडणी देऊ शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली फुलल्याशिवाय किंवा छान तडतडल्याशिवाय अजिबात वेगळी जिन्नस घालायची नाही, त्याने भाजीला थोडीशी करपट किंवा कच्ची चव येते. मोहरी छान फुलली की अगदी पाव चमचा जिरं घातलेला आहे. दहा बारा ताजी कढीपत्त्याची पानं घातली आहेत, एक लाल मिरची घातलेली आहे आणि दहा लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या मोठ्या ठेचून घातलेल्या आहेत. शक्यतो आलं लसूण पेस्ट न घालता ताजा लसूण ठेचून घाला, त्याने भाजीला चव अगदी छान येते. आता अगदी मंद आचेवर छान कुरकुरीत सोनेरी रंगावर आपण ही फोडणी किंवा हा लसूण छान परतून घेतलेला आहे. असं केलं की लसणाच्या आतमधलं जे ऑइल असतं किंवा तेल असतं सगळं फोडणीमध्ये येतं आणि भाजी अगदी छान उत्तम लसुणी फ्लेवरची तयार होते. छान परतून झाल्यानंतर अगदी पाव चमचा हिंग घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा तिखट घेतलेला आहे. सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. मंद आचेवरच आपल्याला ही फोडणी न करपता न काळी होता आपल्याला छान परतून घ्यायची आहे, छान सुगंध येईपर्यंत. बस इतकीच फोडणी केलेली आहे. यावर आपण ही शिजलेली भाजी घालणार आहोत. अजिबात जास्त यामध्ये जिन्नस घालायची नाही. सगळ्या शेवटी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला पातळ किंवा घट्ट जशी भाजी लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. पण मी सांगते म्हणून या भाजीला खूप जास्त पाणी घालू नका, त्याने भाजी थोडीशी पानचट लागते. मोठ्या आचेवर मस्त खदखदून एक पाच सहा मिनिटं डाळ मेथीला मस्त आपण उकळून घेतलेला आहे. असं केलं की थोडासा दाटसरपणा तुमच्या भाजीला येतो आणि सगळे फ्लेवर सगळे मसाले एकजीव होतात. तर अशी ही छान आपण डाळ पाच सहा मिनिटं मोठ्या आचेवर झाकण न लावता छान शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये तुम्हाला मीठ वगैरे काही कमी वाटत असेल टेस्ट करा आणि थोडंसं मीठ तुम्ही इथे वाढवू शकता. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणाले यामध्ये चिंचेचा कोळ किंवा गूळ घालू शकतो का? अजिबात घालायचं नाही, कारण मेथीला स्वतःचा एक स्वाद असतो, तो स्वाद निघून जातो. अजिबात न घालता तुम्हाला अशी ही साधी सोपी आणि मस्त साध्या फोडणीमध्ये ही भाजी तयार करायची आहे. जितकी भाजी साधी कराल तितकी चवीला अगदी छान लागते. थोडीशी कोमट झाली की आणखीन मस्त दाटसर होते आणि रंगही तुम्ही इथे बघू शकता मस्त आलेला आहे, एक नंबर आलेला आहे. तर इतक्या जिन्नसात साधारणतः एक पाच सहा जणांना ही भाजी व्यवस्थित पुरू शकते. तुम्हाला जर ही भाजी डब्याला न्यायची असेल तर पाणी थोडंसं कमी घाला, थोडी दाटसर किंवा घट्टसर भाजी तुम्हाला डब्याला नेता येईल. घरी खायची असेल तर थोडीशी अशी पातळ केली तरी सुद्धा चालू शकते. चपाती, भाकरी किंवा भातासोबत तुम्ही ही भाजी नक्की करून पहा आणि ती कशी झाली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.